हा, बाय कर बाबा.
चला, बाय बाय. जेवायला, जेवायला नारळ.
ते तोंडच उदास झालं एकदम.
जायचं आपण आज शाहू. ओय.
आज जायची ना आपण? काय झालं?
आज ते असं कर, असं कर. अरे वा, जो जो. काय आलं? जो जो.
असं फिश चालतो डॉगवर अशी बघते हे, हे, हे करून. खाली का म्हातारी, खाली का म्हातारी. हा, खाली का म्हातारी, खाली का.
काय आहे सोना हे? काय आहे? फिश आहे? होय, बरं बरं. हो, हा हे काय आहे? ड्रॅगन असा करतो. बर. जुगु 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 जुगु. मी आहे ना, डॅडा आहे ना. अरे डॅडा आहे. अरे होय, बो बो, मग आजी बघते बा आपल्याला. अगं आजी बघते.
चल मम्मा, हात मम्मा आहे, मम्मा आहे, चल ये, ये मम्मा आहे बाळा. मम्मा आहे.
अरे बा, इकडून पण आहे बाबडू. इकडून आहे बा जायला. इकडून आहे जायला, ये. हा, हे बघ, इथून जा. हा, जा इथून. इथून चढ, इथून चढ, मी आहे. हा, तिकडून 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 ये, तिकडून ये. थांब, इकडून ये, इकडून. हा, अशी. हा, अहो इकडे ये. चढ इथून, मी आहे ना. हा, चढ. चढ असा. हा, चढा असा. अरे वा, अरे वा, अरे वा. हा हा, या. हा, अरे वा, अरे वा, अरे वा. आला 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 आला. आली.
आली.
स्टार्ट. पकड बघू. कशी आली? झोप का आली? आता मी येतो, आता मी येतो. हा, 1 2 3.
मोमो डॅडाने पण यायचं.
ये. अरे वा, ये. हा, आता इथून ये, इथून ये. नाही नाही, ये ये.
ती उलट जाते. पिल्लू, हे बघ कसं.
जा मागे जा. अरे वा, हा, सोड मला. हा, सोड.
सोडून नाही जमणार, ते वरती रोप आहे पकडायला.
हा हा, चल.
रोपला पकड.
ती मी कशी पकडणार? ती पकडणार. चल चल, मी पकडले आहे मी.
ती पकडणं.
हा, अरे वा, अरे वा, सोड. हा, आहे मी, आहे आहे. चल, हा हा. अरे वा, अरे वा, इथं हा.
ते
बोंब्या. अरे
मागे जा, नीट मागे जा.
वाव, मस्त आहे ना.
अभी घर पे, अभी जाने की तयारी करने की है, चल तेरे को नेना नहीं मेरे को.
हो, आमची 5 दिवसाची सुट्टी संपलेली आहे. नाही जाऊ आता आपण. कुठे चाललो? कुठे चाललो आपण? बाबा काही नाही, आता आपण चिपळूणला चाललो. हा, बाबांना बाय केलंस ना तू? सकाळी सकाळी उठल्यानंतर बाबाला श्रावीने बाय केलं, बाबांना पप्पी दिली आणि आता आमचे बॅग्स वगैरे भरून झालेले आहेत आणि आज आम्ही चाललो आहोत चिपळूणला. ये. सो थोडी ती नाराज आहे, कारण की ही एकमेव अशी सुट्टी होती की जिथे श्रावी खूप कमी दिवस राहिली आणि खूप एन्जॉय केलं तिने. आजी आजोबांसोबत राहायला तिला खूप आवडतं, स्पेशली आजीसोबत राहायला खूप आवडतं तिला. आणि आजी आजोबांनी सांगितले तिला की दिवाळीला ये म्हणून, पण बघूया, let see, दिवाळीला यायला भेटेल की नाही माहिती नाही. पण जवळजवळ 4-5 दिवस झाल्या, तिने खूप एन्जॉय केलं आजी आजोबांसोबत. गार्डनमध्ये गेले, गार्डनमध्ये एन्जॉय केलं. सो आजीने फुल टाईम स्पेंड केला, बाबांनी तिच्यासोबत सकाळचं टाईम स्पेंड केलं, गार्डनला तिला नेत होते, संध्याकाळी आल्यानंतर तिच्यासोबत खेळत होते. सो खूप छान दिवस गेले. आम्हीचे तीन दिवस ट्रेनिंगमध्ये गेले आणि 1-2 दिवस ट्रॅव्हलिंगमध्ये गेले. सो अशा पद्धतीचा होता प्रवास आमचा. आणि बाय केलाच बाबांना, बाबांना बाय कर, बाबांना जा बाय कर, आता बाबांना बाय कर. पप्पी घे बाबांची, बाबांची पप्पी घे. बघताय तुम्ही बाबांची कशी पप्पी घेतली तिने. तुम्ही बघितलं असेल ना बाबांची कशी पप्पी घेतली. सो बाबांवरती खूप प्रेम आहे तिचं. हां, बाबांची पप्पी घेतलीस ना? बाबांची पप्पी घेतलीस ना? हां, बाबांना बाय केलंस? हां, कर एकदा परत बाय त्यांना. मिस you बोल, मिस you बोलते ना, मिस. हां, सांगते ना तू चाललीस ती गावी.
बाबा चालेल.
बापरे, माझं सोना, किती ग तुला समजतं? कसं समजतं? बाबांना बाय केलास? फोटो पडला बाबांचा. असं सरळ कर फोटो. हा, असं, येस, झालं. हा, त्यांना बाय कर. बाय कर बाबांना. पप्पी दे. अशी पप्पी दे, अशी पप्पी दे. बस. हा, पाय पड. हात नाही जोडलेस? बाप्पाचे हात नाही जोडलेस? हा, हात जोड. सांग, चाललोय आम्ही, सावकाश प्रवास होऊ दे. हा, ओके, चलो.
तू घे. नीट जा बर का. हा? आणि मला फोन करशील ना? फोन कर हा.
तिला सांग, आजीला सांग काळजी घे तू. तिला सांग काळजी घे.
हो, घेते. हा, तू पण घे हा.
आणि तिला सांग मिशी मिशी कर मला. तिला सांग मिशी मिशी कर मला.
ओ गो माझी.
आई गं बाई.
हा, मिशी बिशी करते मिशी.
आणि तिला सांग दिवाळीला तिकडे ये, चिपळूणला ये सांग.
हो, येणार येणार हा येणार बस.
आणि तिला म्हणा बाबांची पण काळजी घे.
हो सगळ्यांची काळजी घेते मी. हा.
पप्पी दे तिला, लांबून लांबून पप्पी दे. हा, अशी दे, दे अशी दे. हा हा, ठीक आहे.
चला.
Bye bye mummy.
Bye. जा नीट राहा. येऊ मी? येऊ?
नको, चला येऊ, काळजी घे.
हा, घे काळजी.
Bye bye.
हा, नीट राहा.
बाय कर सोना.
मम्मी.
शाहू, कुठे आलो आपण? कुठे कुठे? हा? होय, काय बोलतोयस? हो, हा हो, बघ, आपण आता खेडला पोहोचलो. हो.
ए, रेनबो.
खेडला. रेनबो, ते पण रेनबो.
असे वेगवेगळे कलर दिसतात तुला?
हा, हे बघ.
असं रेड, येलो दिसतंय.
दिसतंय का तुला ते बघ.
छान ना रेनबो?
छान आहे, छान छान आहे. नाव आता आम्ही पोहोचलो आहोत घरी आणि शावीची मैत्रीण शावीला भेटले. शाहू, कोण आहे? कोण आहे? आना दिदी आहे. हा हा, आना दिदी, शावीची मैत्रीण आले. आणि आता आम्ही सगळं जेवढं काय सामान वगैरे आहे ते आता आवरावरी चालू आहे आमची. ये सो आजी आजोबांना भेटून आले ना शावी तू? आजी आजोबांना भेटून आले ना? कसं वाटलं तुला आजी आजोबांना भेटून? छान वाटलं. बरं, आजी आजोबांना मिस करते? मिस करते? बरं बरं, बाय कर आजी आजोबांना, बाय कर.
बाबा ना बाई, इकडे इकडे बाबा आहेत. फोटो आहे बघ बाबांचा. हा, कर बाय त्यांना. हा, चल बाय.